नमस्कार, मी सपना बजाज, पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. लोकशाहीचा उत्सव, मतदान जनजागृतीसाठी लोकशाहीचा उत्सव उदगीर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा नगरपालिकेचे प्रशासक सुशांत शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला आणि मतदारांना मतदान करण्यासाठी आवाहन केले. उदगीर विधानसभा मतदारसंघात मतदानासाठी पैसे देणारे आणि घेणारे यांच्याविरुद्ध उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात पोलिसांकडून हाती आलेली माहिती अशी की, फिर्यादी व्यंकटेश रघुनाथ दंडे, विस्तार अधिकारी पंचायत समिती उदगीर यांनी रीतसर फिर्याद दिली की संदीप वैजनाथ फड, प्रशांत देवीदास राठोड, तिरुपती माधव केंद्रे, सर्व राहणार हकनकवाडी, तालुका उदगीर आणि पारुबाई गंगाराम राठोड व ललिता नामदेव राठोड, दोन्ही राहणार राठोड तांडा यांनी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास गंगाराम मेंदू राठोड यांचे घरासमोर राठोड तांडा येथे मतदानासाठी लाच देणारे तिघे आणि घेणारे दोघे यांच्या विरुद्ध पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या आदेशाने अदाखलपात्र गुन्हा नोंद करून पुढील चौकशी पोलीस उपनिरीक्षक कदम यांच्याकडे देण्यात आली आहे. अवैध देशी दारू साठ्यावर छापेमारी, 3,39,000 रुपयांचा देशी दारूचा साठा जप्त. विधानसभा निवडणूक अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचे आदेशान्वये लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर करण्यात येणाऱ्या कारवाईची तीव्रता वाढविण्यात आली असून पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी सर्व ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी निलंगा नितीन कटेकर यांचे मार्गदर्शनात पोलीस ठाणे देवणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या नेतृत्वातील पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर पथकाने मौजे वलांडी शिवारातील एका शेतातील पत्र्याच्या शेडवर छापेमारी केली. सदर छापेमारीमध्ये आरोपी नामे दत्तात्रय ज्योतिराम दुबे याने स्वतःच्या फायद्यासाठी देशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करण्याकरिता साठवणूक करून ठेवलेले 3,39,500 रुपये किमतीचे जवळपास देशी दारूचे 100 बॉक्स जप्त करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सर्व मतदारांनी मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे, ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्थेचे आवाहन. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 जाहीर झाली असून बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान होत आहे. या राष्ट्रीय प्रक्रियेत जिल्ह्यातील सर्व मतदारांनी आपल्या हक्काबरोबर मतदान कर्तव्य प्रक्रियेत सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे. याबाबत प्रशासनाने वारंवार जनजागृती केली आहे. त्याला जिल्ह्यातील मतदारांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देणे आवश्यक आहे. मतदान प्रक्रियेत सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन ग्राहक पंचायत महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगर विभाग लातूर जिल्हा शाखेचे लातूर जिल्हा संघटक बालासाहेब गोविंदराव शिंदे अतनूरकर यांनी केले आहे. कृषी महाविद्यालयात अनुभव आधारित शिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संलग्नित कृषी महाविद्यालय डोंगरशेळकी तांडा उदगीर येथे सिद्धांत आणि प्रत्यक्ष कौशल्यांमधील अंतर भरून काढण्यासाठी कृषी महाविद्यालयात अनुभव आधारित शिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रात प्रत्यक्ष अनुभव देऊन नवनवीन तंत्रज्ञान, उद्योजकता आणि तांत्रिक कौशल्ये विकसित करणे हा आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून कृषी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर AM Patil तसेच अनुभव आधारित शिक्षण कार्यक्रमाचे कार्यक्रम व्यवस्थापक doctor WC Shaikh, doctor SB Mane, doctor KP Jadhav आदी मंचावर उपस्थित होते. शिवाजी महाविद्यालयात इंदिरा गांधी यांची जयंती साजरी. शिवाजी महाविद्यालय इंदिरा गांधी यांची जयंती साजरी करण्यात आली. इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन प्रभारी प्राचार्य डॉक्टर RM Manjare यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रभारी प्राचार्य डॉक्टर मांजरे यांनी इंदिरा गांधी यांच्याबद्दल विचार व्यक्त करताना म्हटले, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान, भारतीय राजकारणातील प्रियदर्शनी, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या, भारताचे 11 वर्ष पंतप्रधानपद भूषवलेल्या नेता, भारताच्या इतिहासात इंदिरा गांधीजींचे स्थान चिरस्थायी आहे, असे प्रतिपादन केले. या प्रसंगी डॉक्टर AM Navale, प्राध्यापक वाडकर, क्षीरसागर, राजू बसगौंडा, कार्यालयीन कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार जयंती समितीचे प्रमुख प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे यांनी मानले.